हाय हॅलो नमस्कार, मी आहे शीतल. माझ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. श्रावणा शुभ दुपार. दुपारचा व्हिडिओ केलेला आहे, एक वाजलेला आहे. आज जो क्षण कुणालाही नको असतो तो क्षण आज आलेला आहे. गणपती विसर्जन आहे. आज कुणालाही सोडू वाटत नाही, लहानापर्यंत मोठ्यापर्यंत सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आज असणार आहे. कारण की गणपती बाप्पा विसर्जन करताना प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी असतं. आणि यावर्षी गेले की पुढल्या वर्षी लवकर यावं. चला, काल आपल्याला बोलायला भेटलेलंच नाहीये. जो वंसा आपण गौराईला पुजलेला असतो ना, तो वंसा की नाही बायकांना सकाळी हळदी कुंकूला बोलवायचं आणि त्यांच्या वट्यात घालायचं असते. पण खरी तर बायका कोण असं येत नाहीत. पहिला मी बोलवत होते वंसा घ्यायला, मग ते विचारत होते हे काय आहे हे काय आहे. ते विचारणार सहजच, त्यांना माहिती नाही. एकेकांना माहिती आहे, ज्यांच्या घरात गौरी आहेत त्यांना माहिती आहे फक्त. ज्यांच्या घरात गौरी नाही तर त्यांना कसं माहीत असणार, त्यांना काहीच माहिती नाही आहे. मग त्या विचारणार, सहजच विचारणार. मग सारखं विचारताना मग मी काय म्हटलं, जाऊ दे म्हटलं आणि आपण नदीतच विसर्जन करूया म्हटलं. गणपती विसर्जन करते की नाही त्यावेळेस मी ओंसासुद्धा विसर्जन करत असते. काल खूप छान कार्यक्रम झाला. हळदी कुंकूला खूप जणी आलेल्या होत्या, खूप छान वाटलं, मस्त वाटलं. आणि आम्हाला झोपायला किती वाजले, एक दीड दोन वाजले, कारण जेवलेच आम्ही साडेबाराला. आणि होता येईल तेवढं काल मी तुमच्यासंग शेअर केलेलंच आहे. कारण की हळदी कुंकूला बायका आल्या ना त्यांना हातात एकतर भांडा पण द्यावं असं म्हणतात. गेल्या वर्षी की नाही मी हळ म्हणजे दरवर्षी हळदी कुंकूला बायकांना बोलवते की नाही, फक्त पानाचा विडा मी देत होतोय, म्हणजे सुपारी आणि पान. मग एका ताईनं म्हटली की असं द्यायचं नाही, म्हणजे एक तरी भांडं वस्तू असं काहीतरी द्यायचं हातात, असं रिकामे हात पाठवायचं नाही. मग चला म्हटलं या वर्षीपासून आपण ती परंपरा चालू करूया म्हटलं, काहीतरी वस्तू देऊया म्हटलं. त्यांना म्हटलं की जावा तुम्ही भांडी घेऊन या म्हटलं, भांडी वस्तू आपल्याला द्यायची भेट म्हणून हळदी कुंकूला आलेल्या बायकांना. भांड्याच्या दुकानात आणि भांडी घेऊन आली काय काय आणि फराळाचं सगळं तिने बाहेर, खूप म्हणजे खूप मदत होती मिस्टरांची. खरं खूप छान हळदी कुंकूचा कार्यक्रम पण झालेला आहे. आज गणपती विसर्जन आहे, कसरच वाटायला लागले मला, इथनं अजिबात हलू वाटेना. आज चेहरा दाखवते तुम्हाला गौराईचा कसा झालेला आहे, कारण की सगळी काल गेलेली आहेत रात्री असं म्हणतात. माझी सासूबाई सांगायच्या, गणपती आली की लगेच गौराई येत्या, आई येत्या, आईच्या पाठोपाठ वडील येतात, शंकरोबा येतात आणि ते सर्वजण काल पूजन होतं ना ते बाराच्या पुढं जातात. मुलाशिवाय आपणही कसं मुला मूल आपलं बाहेर कुठं तरी गेलं की आपण कसं जाऊन लगेच त्या म्हणजे लक्ष असतं, पाठोपाठ येतात आणि गौरी पूजन दिवशी सगळी जातात. आणि आज चेहरा दाखवतो तुम्हाला की चेहरा किती उतरलेला आहे बघा गौराईचा. आज म्हणजे बाराला की नाही काल सगळीजण गेलेली आहेत.
गौरी, शंकरोबा, गणोबा म्हणजे गणपती बाप्पा हे सगळी बारा वाजता जातात असं आमची सासूबाई सांगायच्या. आणि दुसऱ्या दिवशी बघायचं की गौरीचा चेहरा किती पडलेला असतो, खूप म्हणजे चेहरा उदास असतो. दाखवते मी तुम्हाला. आज मिस्टर पण सांगतात आत्ता गेले की गणपती पुढल्या वर्षी आपल्याला लवकर यायला पाहिजे, त्यामुळे मला त्यांना जायलाच पाहिजे. बरं म्हणते, तर तरी पण बघा मन किती आपलं उदास असते. एक पाहुणा घरात आलेला खपते, गेलेला अजिबात खपत नाही. चला भात एक करायचा आहे, दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता येतील सर्वजण. आता मंडळातला गणपती आणि आपला गणपती विसर्जन करणार आहेत का ते पण माहिती नाही, बघूया आता काय सांगतात. आणि ते जाणार संध्याकाळी, बघूया. चला तुम्हाला गौराईचा चेहरा दाखवते किती उतरलेला आहे बघा. आणि शंकरोबा किती हसरे आहेत बघा, किती चेहरा उदास आहे बघा. काल किती चेहरा हसरा होता माहिती आहे का, खूप हसरा चेहरा होता. शंकरोबाचा चेहरा बघा किती हसरा चेहरा आहे. आपल्याला समक्ष असं दिसतं तिचा चेहरा असं पडलेला. प्रत्येक गावातनी प्रत्येक परंपरा वेगवेगळी असतात. आपल्या घरात कसं शंकरोबा आणि गवर आहे तसं एकेकांच्यात की गंगा गवर असते, म्हणजे दोघे असतात. एकेकांच्या तिघं पण असतात, गंगा गवर आणि शंकरोबा. असं प्रत्येक कोल्हापुरात की नाही प्रत्येक घरात नाही तुम्हाला दिसल गंगा गवर दिसल, शंकरोबा आणि गौराई दिसल आणि तिघंही दिसतील, गंगा गवर आणि शंकरोबा. असं प्रत्येकाच्या घरात नाही आहेच, तुम्हाला कुठं नाही म्हणणार, म्हणजे तुम्हाला कुठं दिसणार नाही असं नाही, दिसणारच. ज्या ह्या घरातून त्या घरात जर तुम्ही गेला तर तुम्हाला ते दिसणारच, इतकं परंपरा आहे तिकडं. गाव बदललं की परंपरा पण बदलते. माझ्या जसं घरात परंपरा आहे तसं तुमच्या पण घरात असू शकते असं पण नाही, आणि तुमच्या घरात जे परंपरा आहे ती माझ्या घरात आहे असं पण असू शकत नाही. प्रत्येकाच्या घरात वेगवेगळी पद्धत असते. एकेकांच्या दोरं असतात, दोरं देतात. आता माझी मैत्रीणच आलेली सकाळी हळदी कुंकूला, तर तिला दोरं दिलेली होती. तसंच आमच्याकडं नाही आहेत परंपरा की दोरं द्यायची. एकेकांची परंपरा पहिल्यापासून असेल ना ती त्यांनी करत असतील, म्हणजे जास्त तुम्हाला दिसणार नाही. कोल्हापुरात कसं प्रत्येकाच्या घरात नाही असत्या, त्यामुळं प्रत्येकाची पण पद्धत वेगवेगळी असते. आमची पद्धत कशी साधी आणि सिंपल आहे, फक्त आम्ही ओंसा देत होतो. आता ते पण मी देत नाही, मी नदीला विसर्जन करते, कारण की कोण घेते कोण नाही म्हणून मी नदीलाच विसर्जन करते. म्हणजे प्रत्येकाची पद्धत ना करण्याची वेगवेगळी आहे, एकसारखी कुणाची नसते, ते चुकूनच एकसारखी असते आणि आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे. जी लोटकी मी पुजलेत की नाही, म्हणजे एकच लोटकं पुजलेलं आहे मी, कारण माझ्याकडे गौराई फक्त आहे आणि गंगा असेल ना त्यांनी दोन लोटकी पुसतात गंगागवरची आणि ते लोटक्यातलं ना तांदूळ एक मूठ वाढलेला असते, असं म्हणतात की एक मूठ वाढलेला असते. आता ते तांदूळ घेणार मी डब्यात घालणार, ती पण सगळी आरती ते सगळं झाल्यानंतर ना मी सगळं काढत असते. आधी कसलाही हात म्हणजे हात अजिबात मी लावत नाही. आरती झालं की मग आम्ही सगळं असं तांदूळ तेन वगैरे वंसा तेन काढायला सुरुवात असते. गौराईला आपण जी साडी नेसवलेली आहे की नाही ती मीच साडी नेसते. दिवाळीला मी साडी दुसरी घेत नाही, ती साडी दिवाळीला मी नेसत असते लक्ष्मीपूजे दिवशी. आणि आयर आलेला असतोय ना मी तसंच ठेवत असते. म्हणजे आपण जर कोणाला द्यायचं असलं तर सुद्धा देऊ शकतो किंवा आपणही घालू शकतो. आणि हे फराळ सगळं आहे की नाही, आता विसर्जन झालं ना गणपती, ती सगळी मिळून इथं बसायचं आणि फराळ करायचं असं आहे. आणि शंकरोबाला जो ड्रेस घातलेला आहे ना ते मिस्टर घालतात दिवाळीला.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर.
मोरया
गणपती बाप्पा मोरया, मंगल
मोरया मंगलमूर्ती मोरया, वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया ठेवायचा परत मोरया
पाहिजे की गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मोरया मंगलमूर्ती मोरया, शी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर.
मोरया मंगलमूर्ती मोरया. चला ताईनो, आता मी घरी आलेले आहे. बाप्पा आपल्या घरी गेलेले आहेत सहपरिवारसह. आता हे पसारा सगळं मला आवरायचं आहे. आता कसं बी चालेल.